शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. pm kisan योजनेच्या 20व्या हप्त्याची तारीख आता केंद्र सरकारने अधिकृतपणे जाहीर केली आहे. pm kisan योजनेच्या पोर्टलवर ही तारीख आज दुपारपासूनच दिसायला लागली आहे. मागील हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी जमा करण्यात आला होता. 4 महिन्यांच्या अंतराने या जून महिन्यात 20व्या हप्त्याचे वाटप करणे केंद्र सरकारला बंधनकारक आहे. त्यामुळेच केंद्र सरकारने या 20व्या हप्त्याची तारीख आज pm kisan योजनेच्या पोर्टलवर जाहीर केली आहे. 20व्या हप्त्याची अधिकृत तारीख. pm kisan योजनेच्या अधिकृत पोर्टलवर दिलेल्या माहितीनुसार माननीय पंतप्रधान महोदय 8 जुलै 2025 रोजी pm kisan योजनेचा 20वा हप्ता जाहीर करतील. याचा अर्थ तुमची प्रतीक्षा आता संपली आहे आणि 8 जुलै 2025 रोजी तुम्हाला pm kisan योजनेचे 2000 रुपये मिळतील. eKYC अनिवार्य. याचसोबत केंद्र सरकारनं एक अत्यंत महत्त्वाची माहिती देखील जाहीर केली आहे. pm kisan योजनेसाठी नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी eKYC अनिवार्य करण्यात आले आहे. तुम्ही OTP आधारित eKYC pm kisan पोर्टलवर करू शकता किंवा बायोमेट्रिक आधारित केवायसीसाठी तुमच्या जवळच्या CSC केंद्राशी संपर्क साधू शकता. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ताही याच दिवशी. याव्यतिरिक्त एक आणखी चांगली बातमी आहे. महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील 8 जुलै 2025 रोजीच वितरित केला जाईल.